नमस्कार मित्र हो, मी सुनील करारे Bidens Agrovet या युट्यूब चॅनलवर आपल्याला एक विषय घेऊन आलो आहे. तो विषय म्हणजे पावसाळ्यामध्ये घरा मच्छर, डास आणि घरगुती माशी यांना परेशान झालेल्या प्रत्येक व्यक्तीसाठी एक नवीन टाटा सेन्ट्री हे टाटा कंपनीने आर एस मार्फत शिफारस केलेलं गंधविरहित असं कीटकनाशक आहे, जे Anopheles, एडिस आणि क्युलेक्स या तीन डासांना कंट्रोल करण्याचं काम करतं. यामध्ये Anopheles नावाचा जो डास आहे त्यामुळे मलेरिया या रोगाचं संक्रमण होतं आणि दुसरं जे आहे एडिस, एडिस हा डेंग्यू आणि फिवर यासाठी संक्रमण करणारा डास आहे, त्याला कंट्रोल करायचं काम करतं. क्युलेक्स यामुळे जपानी इन्सेफलायटिस या रोगाला पण संक्रमण होत असतं. तर या तिन्ही डासांना कंट्रोल करण्याचं काम हे टा टाटा सेन्ट्री हे वापरत असताना आपण शक्यतो आपल्या घरातल्या वस्तू आहे या झाकून ठेवल्या पाहिजे. टाटा सेन्ट्री हे असं औषध आहे जे आपण घराच्या आतून आणि बाहेरून फवारणी करू शकतो. याचा कोणत्याही प्रकारचा वास येत नाहीये आणि यामुळे आपल्याला घरात दोन ते तीन महिन्यापर्यंत आपल्याला याचा रिझल्ट आपल्याला दिसतो. आणि हे फवारणी करताना भिंतीवर एक सारख्या प्रमाणात आपण याची फवारणी करायची आहे आणि हे औषध पाच लिटर पाण्यामध्ये बासष्ट ग्राम टाकून याची फवारणी करावी. आणि आपल्याला पाहिजे असल्यास हे सुनील ॲग्रो केदारखेडा येथे उपलब्ध आहेत. संपर्कासाठी नंबर आपल्याला दिला आहे. तरी आपल्याला माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका. धन्यवाद.